लावताय का तुम्ही? सपोर्ट उभं राहायला जागा तर पाहिजे.
घ्या मग. अहो, मला देतोय मी.
घ्या लवकर घ्या,
एक
घ्या लवकर, चल.
घ्या.
हा चला.
लोकं थांबले.
रेडी? रोल. भाऊ, आज या ठिकाणी
भाऊ काय सा- हा.
भाऊ, या ठिकाणी आज या अ, पाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ करण्यात येतो आहे, काय सांगणार?
ही या ठिकाणी ही जवळपास पस्तीस हजार लोकसंख्येच्या गावाची पाण्याची योजना आहे आणि ही योजना होत असताना आपण पाहत असाल की ह्या योजनेमध्ये फिल्टर प्लांट आहे. त्याचबरोबर आज आम्ही इथं सोलरचं काम करतो, जवळपास पावणे तीन कोटी रुपयाचं सुरू करतो आहे, जेणेमुळे कायम जे प्रश्न या ठिकाणी पाण्याच्या बाबतीमध्ये भेसाळले जातात ते म्हणजे लाईट बिल. तर लाईट बिल शेतकऱ्यांच्या मार्फत जसं सरकारने माफ केलं आहे तसं सोलर जर बसवला तर ग्रामपंचायतीला लाईट बिल जर आलं नाही तर योजना ह्या सुरळीत चालू शकतात. त्यामुळे सोलरचा दोन एकर जमीन आम्ही या ठिकाणी ॲक्वायर केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता सोलरचं काम सुरू होत आहे. आणि मला तरी असं वाटतं की शुद्ध पाणी, स्वच्छ पाणी हे शरीराला जे आवश्यक आहे ते देण्याकरता ही योजना पूर्णत्वास आलेली आहे आणि पूर्ण गावामध्ये पाण्याचं वितरण सुरू झालेलं आहे.
भाऊ, खरं तर आपल्याला मंत्रिपदाचा अ, पदभार स्वीकारल्यानंतर आपण अ, पहिली ही योजना जी आहे या महायुतीच्या सरकारमध्ये या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. कामाचा धडाका कसं झाला?
हे बघा, विरोधक आम्हाला नेहमी टीका करत असतात की काही योजना झाल्या नाही. निश्चितपणे एकाच वेळेस सगळं मिशन असल्यामुळे काही योजनांमध्ये आमची दिरंगाई झाली हे आम्ही नम्रपणे मान्य करतो, पण काही योजना आमच्या पूर्णत्वास आल्या आहेत त्याही त्यांनी मान्य केल्या पाहिजे. आज आपल्याला तुम्हाला दोन तीन योजना आपण बघायला मिळाल्या. एक छोटंसं गाव आम्ही दाखवलं आणि हे पस्तीस हजार लोकसंख्येच्या गावाची ही योजना आहे. त्यामुळे दोघं सह साईज आपल्याला दाखवल्या, एक सहाशे मतांचं गाव आणि एक पस्तीस हजार लोकसंख्येचं गाव. त्याच्यामुळे आपण बघतायत की पाण्याची योजना ही दोघं ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आज जळगाव जिल्ह्यात आम्ही ही सुरुवात केलेली आहे आणि येत्या महिन्याभरामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर मी दौरा करणार आहे, जेणेकरून पाण्याच्या योजना ज्या संथ गतीने सुरू आहेत त्यांना जोरात पळवायचं, ज्या पळतायत त्यांना जास्त जोरात पळवायचं आणि ज्या जास्त पळतायत ते काम पूर्ण करायचं.
भाऊ, पदभार.